इथं जमलेले माझे मायबाप आणि बंधू भगिनी, कोणत्या ना कोणत्या दुःखातून आपण इथं आलोय. प्रत्येकजण काहीतरी घेऊन आले की मन शांती मिळते, आपल्याला काहीतरी भेटेल आणि आपण इथून काहीतरी घेऊन जाऊ हे वाटतंय आपल्याला. माझ्यासारखेच ग्रासलेले, मग ते अन्य वेगवेगळ्या मार्गाने ग्रासलेले असतील. मी 4 वर्ष झाली डिप्रेशनमध्ये आहे. मला माझ्या आजारपणाचं इथे हे करायचं नाही आहे. काय म्हणजे माझा आजारपण तुम्हाला सांगून मला सहानुभूती नाही मिळवायची, पण प्रत्येकाला दुःख आहे आयुष्यामध्ये, प्रत्येकाला सुख दुःख आहे, सगळं काही आहे. आणि आपल्याला आता कुठंतरी वाटत असते की आपल्याला मन शांती पाहिजे, सुख पाहिजे धावपळीच्या जीवनात. मग असे सरांनी कसं म्हटलं की मोबाईल ग्रासले, ही पिढी ग्रासलेली आहे, हे बरोबर आहे सरांचं की ग्रासले पिढी ही मोबाईलनं. पण ह्याच्यातनं कुठंतरी माणसानं कुठंतरी शांती पाहिजे मिळायला माणसाला. आणि सध्या शांतीची फार गरज आहे आणि शांतीवरती समाजामध्ये जास्त आवाज उठवलाच नाही. आणि आपल्यासारखी आपण इथंपर्यंत येऊन पोचतोय, आपण आलोय, निदान येऊ शकतोय, पण आपल्यासारखी खूप माणसं आहेत की ती घरी आहेत, डिप्रेशनमध्ये आहेत, काळजी आहेत, त्यांना कौटुंबिक समस्या आहे, आर्थिक समस्या आहे, सगळ्या प्रकारच्या समस्या आहेत. खूप आपला समाज ग्रासून गेला आहे. अशा भरपूर समाजामध्ये भरपूर प्रचंड समस्या आहेत आणि त्या समस्या पूर्ण करायसाठी अशा प्रकारची शिबिरं ही गावोगावी व्हावी असं वाटतंय. आणि ह्याच्याबद्दल आपण सगळ्यांनी काहीतरी विचार करायला पाहिजे. अशी शिबिरं सगळ्यांना मिळायला पाहिजे, आपल्याला तर मिळायला पाहिजे, पण आपली जी मुलं आहेत, जी तरुण पिढी आहे ती कुठंतरी भरकटू नये म्हणून ह्याच्यावरती चांगली शिबिर व्हावी, अशा प्रकारची मन शांती देणारी आणि सनातन धर्म, आपला हिंदू धर्म, हिंदू धर्माची शिकवण म्हणजे पूर्ण पूर्ण आपल्या भारत देशाची जी संस्कृती आहे, आपलं जे कल्चर आहे त्याची म्हणजे गणनाच करू शकत नाही एवढा अध्यात्म आपल्याकडं, आपले अध्यात्म आणि आपलं हे काय म्हटलं आपण जे औषध गोळ्या घेतोय ना, ह्याच्या आयुर्वेदिक, आपल्या आयुर्वेदिक आणि आपला अध्यात्मच आपल्याला तारून नेणार आहे. आणि मी 4 वर्ष झाली याच्यासाठी मी भटकत होते, मला अध्यात्म मिळू दे आणि मला हे भेटू दे, आयुर्वेदिक उपचार भेटू दे. आणि देवा अशी मला इकडचं काही माहिती पण नव्हतं. मी कोल्हापूरपर्यंत जास्तीत जास्त माझा टप्पा, मला कोल्हापूरपर्यंतची गावं माहिती होती, मला इकडचं हे काहीसुद्धा माहीत नव्हतं. मला सरांचं म्हणजे मी हे बघितलं, मोबाईलवरती बघितलं आणि मला ते माहिती पडलं. मी माझ्या मिस्टरांना सांगितलं की असं असं हे शिबिर आहे. आणि माझे मिस्टर 4 वर्ष मी जशी म्हणजे डिप्रेशनमध्ये आहे तेव्हापासून म्हणत होते की अशी शिबिरं असतात आणि आपण ते अटेंड करूया, मला कितीही कष्ट लागू दे, मी तुला कुठं पण नेतो, चांगलं करून आणतो, पण अशी भेटू दे. आणि ते एक म्हणजे मन शांत करणारं, मनात विचार नाही येऊ देणार असं शिबिर आहे म्हटल्याबरोबर माझ्या मनाला ते हे वाटलं की आपण तिकडे जाऊया. आणि माझ्या मिस्टरांनी पण मला म्हटलं हां आपण जाऊया, रविवार आहे.
आणि इथं आल्यानंतर मला पॉझिटिव्ह वाटलं, पॉझिटिव्ह पण वाटलं आणि संघटन पण वाटलं. कारण का आपण सगळीजण प्रत्येक वेगवेगळ्या गावातून आलोय, पण काही नाही काही दुःख घेऊन आलोय, काही नाही काही गंजलेलं आहे आपलं, काही नाही कुठली नाही कुठली बाजू आपल्याला गंजलेली आहे, म्हणून आपण इथे एकत्र आलोय. आणि या एकत्र येण्यानं अशी भरपूर शिबिरं व्हावी, गावोगावी व्हावी, सगळे सर्व आपली जी नवीन पिढी घडणार आहे ना त्या पिढीसाठी खूप चांगले आहेत शिबिरं, खूप म्हणजे खूप चांगले आहेत शिबिरं. आणि जे आपले जी काही मुलं आहेत आपली, आपल्या घरातली किंवा आपल्या घरातली जी माणसं आहेत त्यांच्याशी संवाद साधायला पाहिजे आपण सगळ्यांनी. मला आज असं वाटतं ज्या त्यावेळी मी जर बोललो असतो, मी संवाद साधला असता तर मी ह्या स्थितीमध्ये नसते. ज्या त्यावेळी जे त्यावेळी आपलं दुःख वाटते ना त्यावेळी ते आपण बोलायला पाहिजे, ते समर्पण करायला पाहिजे. एखाद्या बघा आता एखाद्या तांब्यामध्ये जर पाणी ओतलं, ओतत राहिलं ओतत राहिलं ओतत राहिलं, तो एकदा ओव्हरफ्लो होणार, ओव्हरफ्लो होणार, तांब्या ओतू जाणार तो तांब्या. तसं आपल्या बुद्धीचं पण झालं, माझं पण तसंच झालं. माझा विचार साठत साठत गेला आणि मी कुठंतरी ओव्हरफ्लो झालो. पण त्याच्यातनं पण मी खूप वाईट वाईट विचार करत होती माझ्या म्हणजे स्वतःला काही जगण्याचं काय अर्थच नाही, मी कशाला जगू असं ते. आणि त्यात म्हणजे कोरोनाचा काळ चालू झाला आणि सगळीकडे लॉकडाऊन होतं आणि एक माझ्या जगायची एक माझी उमेद होती की माझी मुलगी 9वीला होती त्यावेळी. त्या मुलगीने माझ्या घर पण सांभाळलं, माझं आजारपण पण सांभाळलं आणि माझं इतकं प्रबोधन केलं, माझ्या मुलगीनं इतकं प्रबोधन केलं की आज मी माझ्या मुलीमुळेच इथं उभी आहे. एवढं मी त्या त्या वयात मी आई म्हणून त्या मुलगीसाठी मी आई म्हणून जे काय करायला पाहिजे होतं त्या मुलीनं माझी आई म्हणून मला केलं आणि अजूनपर्यंत पण माझी मुलगी करते. त्यामुळं आपल्या मुलांशी पण संवाद साधा, आपल्या मुलांशी पण मनमोकळेपणानं बोला, कारण का बोलणं हे सध्याच्या युवा पिढीशी खूप महत्त्वाचं आहे. बोलायला पाहिजे मुलांशी, मुलांच्या समस्या काही असतील तर त्या आपण ऐकून घ्यायला पाहिजेत. ज्यावेळी मुलांना आता मुलं जर शाळेत आली, मुलं जर आपल्याला काय तर सांगत असली तर आपण काय म्हणतोय, थांब थांब जरा सांगूया, हातपाय धुवून ये मग सांगू, हां आलास कपडे बदलून ये मग सांग. तोपर्यंत त्या मुलाचं संपलेलं असतंय. नंतर जेव पोटाला खा नंतर ऐकतो, तोपर्यंत मुलाचं ते सांगायचा स्टॅमिना संपलं गेलेला असतोय किंवा त्यांना सांगायचा रस नसतोय. ज्यावेळी मुलांना तुम्हाला बोलावं असं वाटतंय त्यावेळी मुलांचं ऐकून घ्यायला पाहिजे, मुलांच्या बरोबर बोलायला पाहिजे. म्हणजे ही युवा पिढी भडकटणार नाही कुठंतरी. मुलांना ज्या त्या वेळची परिस्थितीची जाणीव करून द्यायला पाहिजे. आपली मुलं खरोखर चांगली बनणार. आणि इथं आल्यानंतर मला खूप पॉझिटिव्ह वाटलं. मी फोन केल्यानंतर मॅडमांनी फोन उचलला, त्यांच्याशी बोलले, नंतर मग सरांच्याकडे फोन दिला. सरांनी पण मला पॉझिटिव्ह सांगितलं की तुम्ही या, तुमच्या सगळ्या समस्यावरती मी मार्ग दाखवतो आणि तुम्ही एकदा शिबिराला आल्यानंतर परत आणि एकदा यावं लागेल. मी परत आणि येईन. मला चांगलं पॉझिटिव्ह वाटलं येऊन आणि अशी शिबिरं सगळ्यांच्यापर्यंत पोचावी असं मला वाटतंय. कारण का मी इथंपर्यंत एक दिवस येऊ शकले, सारखं एवढं म्हणजे येण्याचा टप्पा नाही आहे ना. मी एकटी येईन आणि जाईन, प्रत्येक वेळी मिस्टरांना रजा भेटल हे म्हणजे शक्य नाही. सगळीकडे व्हावी अशी शिबिरे.
ह्या शिबिरामधून खूप काही घेण्यासारखं आहे. आज आपल्या पंचपक्वान समोर आहे, पण आपल्याला भूक नाही आहे, खायची इच्छा नाही आहे. आपल्याकडे सागवानचा चांगला सोन्याचा पलंग आहे, पण आपल्याला झोप नाही. माझे मिस्टर कायम सांगतात, या जगात ज्या माणसाला भूक लागते आणि ज्या माणसाला शांत झोप लागते त्याच्यासारखा सुखी कोणीही नाही आहे, कोणीही नाही आहे. आपण कुठेतरी भरकटलोय, आपले कुठेतरी विचार भरकटल्यात, आपण काहीतरी चुकीचं करतोय आणि हे म्हणजे आपलं काय चूक काय आणि बरोबर काय, आपणच प्रश्न विचारायला पाहिजे, आत्मपरीक्षण करायला पाहिजे. असं जसं सरांनी सांगितले तसं खरोखर आपण आत्मपरीक्षण करायला पाहिजे आणि अशा शिबिरांची खरोखर गरज आहे, आवश्यकता आहे आपल्या समाजामध्ये, असं मला वाटते. आणि ज्यावेळी आपण एकत्र येऊन सगळीजण शिबिरं करतोय त्यावेळी तिथं पॉझिटिव्ह थिंकिंग फार असते, फार पॉझिटिव्ह शक्ती एकत्र काम करतात. आणि ज्यावेळी संघटन होतंय त्यावेळी संघटनामध्ये पॉझिटिव्ह शक्ती पण फार मिळते आपल्याला. आपण इथं जी ध्यानधारणा केली ती आपण घरात जाऊन जर ध्यानधारणा करतो म्हटलं तर ते ना एवढं शक्य होत नाही, कारण का इथलं व्हायब्रेशन वेगळं आहे. मी अनुभव घेतला अशी, इथलं व्हायब्रेशन वेगळं आहे, इथं पॉझिटिव्ह थिंकिंग भेटतंय. पण आपण घरामध्ये जाऊन एकटं जर करत बसलो ना एवढं नाही भेटत, कारण का आपण एकत्र आलो, शिबिराला आलो, आपण एवढा वेळ एकत्र केलं, एवढी पॉझिटिव्ह थिंकिंग भेटते, एवढं पॉझिटिव्ह विचार आहेत, पॉझिटिव्ह वलय निर्माण झाले, तेवढं आपल्याला एकट्यानं नाही करत, आपण सगळेजण मिळून एकत्र करतोय त्यावेळी फार भेटलेलं असते आपल्याला.